नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. makardhokda धबधब्याने धोक्याची पातळी गाठली, पर्यटकांची तुफान गर्दी, विना चालक चारचाकी गेली नाल्यात. umred तालुक्यातील makardhokda डॅम सध्या प्रसिद्धीच्या झोतात आहे. मागील तीन ते चार वर्षापासून या धबधब्यावर अनेक पर्यटकांची अलोट गर्दी दिसून येते. या धबधब्याचे विहंगम दृश्य बघण्यासाठी दुरून दुरून अनेक हौशी नागरिक आपल्या दुचाकीवर चारचाकीने makardhokda येथे पोहोचतात. येथे धबधब्याच्या पाण्याचा प्रवाह एवढा जबरदस्त असतो की अनेक जण सेल्फीचा मोह या ठिकाणी सोडत नाहीत. पाण्याशी खेळ करणारे हौशी तरुणांची या ठिकाणी कमी नसते. या धबधब्यावर अतिउत्साही तरुणांना आपले प्राणही मागील वर्षी गमवावे लागले होते, हे विशेष. शनिवारी व रविवारच्या संततधार पावसाने या धबधब्याला वेगळेच आकर्षण प्राप्त झाले होते. येथे परिवारासहित प्रवासाचा व धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी जत्रेचे स्वरूप दिसून येत असते. या ठिकाणी गरमागरम नाश्ता, चहा, कोल्ड्रिंकची सुद्धा दुकाने मोठ्या प्रमाणात आहेत. धबधब्याचा मोह एवढा पडला होता की पर्यटकांना त्यांनी चारचाकीला हँडब्रेक लावणेच विसरून गेले होते आणि हीच गाडी परिवारासहित धबधब्यावर परिवार पोहोचला असता चारचाकी विनाचालक नाल्यातच उतरली. असे विचित्र प्रयोगही या ठिकाणी निदर्शनास येतात. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला असून प्रशासकीय यंत्रणेने अतिउत्साही नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनल करिता umred शहर प्रतिनिधी अभिलाष सोनुने.